समोर बघा. बघा. तर बैठक पार पडली, 6-7 महिन्यानंतर बैठक माजी नगरसेवकांची पार पडली, काय मार्गदर्शन केलं, काय सांगाल?
येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेसंदर्भात उद्धवजींनी माजी नगरसेवकांना मार्गदर्शन केलं. ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा भगवा परत एकदा मुंबई महानगरपालिकेवर फडकवायचा आहे आणि त्या संदर्भात उद्धवजींनी आम्हाला सर्व माजी नगरसेवकांना मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनानुसार आम्ही आता तयारीला लागलो.
युती संदर्भात देखील भाष्य केल्याचं सूत्रांनी काय केले, काय युती संदर्भात काय भाष्य केलं का, काय सांगाल?
सर, युती संदर्भात काही झाले का?
साहेबांचं असं म्हणणं होतं की बाबा ज्या पद्धतीने ते महायुतीमध्ये लढतायत तर आपणही युतीमध्ये कुठल्या लढायचं का? तर आम्हाला माजी नगरसेवकांना त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर सगळ्यांचा होकार आला की युतीचा निर्णय तुम्ही घ्यायचा, ज्यांच्याबरोबर कोणावर युती करायची आहे ते पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेब घेतील, त्याची अंमलबजावणी आम्ही करू.
मनसेच्या युती संदर्भात काय विचारणा करण्यात आली का, त्याबद्दल काय सांगाल?
मनसेचं असं नाही, साहेबांना फक्त साहेबांनी विचारली की बा आपण युती जर केली कोणाबरोबर करायची, काय करायची, ते हे पक्षप्रमुखांचा निर्णय आहे. पण जी युती झाली तर त्याचा खरोखर बेनिफिट सर्व शिवसेनेच्या नगरसेवकांना 100% होईल.
मनसेसोबत चर्चा झाली.
मनसे संवाद असं नाही बोलता येणार, पण साहेबांचं असं म्हणणं होतं की बाबा आपण युती केल्यावर आपल्याला किती फरक पडेल, तर सर्वांचं म्हणणं होतं की युती केल्यावर आपल्याला
चला आता पुढे.
तर युतीमध्ये सर भाजप पण येतं, भाजप बरोबर.
फायदा होईल. भारतीय जनता पार्टीबरोबर तर युती होणारच नाही. भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि अजितदादा हे एकत्र लढत आहेत.
पण तुमची नेमकी युती कुठली म्हणायची?
आता पक्षप्रमुख ठरवतील आणि जे खालच्या पातळीवरती आता ते तुम्ही वातावरण बघताय, मग मनसे शिवसेना असेल ते एकत्र येऊन कुठे आंदोलनं घेत आहेत. सगळ्यांची इच्छा आहे मराठी माणसाची की ते बाबा युती व्हावी, तर त्या पद्धतीने जर युती झाली तर 100% Maharashtra मध्ये परिवर्तन दिसेल आणि ते मला वाटतं मराठी माणसाला तेच हवं आहे असं आम्ही आज उद्धवजींना पण सांगितलं की साहेब हे लोकांमध्ये चर्चा आहे की बाबा मराठी माणसाला ही युती व्हावी अशी इच्छा आहे. आता पक्षप्रमुख म्हणून साहेब निर्णय घेतील.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.